नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. अखेर अभिनेता गोविंदानं मौन सोडून दिली प्रतिक्रिया. गेल्या काही दिवसांपासून बॉलिवूड अभिनेता गोविंदा हा त्याच्या खाजगी आयुष्यामुळे चर्चेत आहे. गोविंदा एका अभिनेत्रीमुळे पत्नी सुनीता आहुजाला घटस्फोट देत असल्याचं म्हटलं जात आहे. 38 वर्ष एकत्र राहिल्यानंतर हे जोडपं वेगळं होण्याच्या मार्गावर असल्याचं म्हटलं जात होतं. अखेर गोविंदाने या सर्व अफवांवर प्रतिक्रिया देत पूर्ण विराम दिलाय. गोविंदा नेमकं काय म्हणाला, जाणून घ्या. गोविंदानं नुकताच काजल आणि ट्विंकल खन्ना यांच्यासोबतच्या टू मच या टॉक शो मध्ये आपली प्रतिक्रिया दिली. यावेळी पहिल्यांदा त्यानं आपली पत्नी सुनीता यांच्यासोबतच्या नात्याबद्दल आणि आपल्या समजुतीबद्दल मोकळेपणानं वक्तव्य केले. आपल्या पत्नीबद्दल बोलताना गोविंदानं सुनीताला आपल्या घराची जान म्हटलंय. ती स्वतः एक लहान मूल आहे. माझी मुलं माझ्या पत्नीला जणू ती एक लहान मूल आहे अशा प्रकारे सांभाळतात. सुनीता ही मुलासारखी आहे, पण तिला जी जबाबदारी दिली गेली ती आमचं घर सांभाळू शकली, कारण ती जशी आहे तशीच आहे. ती एक प्रामाणिक मूल आहे. तिच्या गोष्टी कधीच चुकत नाहीत. फक्त ती अशा काही गोष्टी बोलते ज्या तिनं बोलू नयेत. पुरुषांची समस्या अशी आहे की ते अशा प्रकारे विचार करू शकत नाहीत. माझं नेहमीच मत असं आहे की पुरुष घर चालवतात, पण स्त्रिया संपूर्ण जग चालवतात. मी तिला आणि तिच्या कुटुंबाला अनेकदा माफ केलंय. जेव्हा गोविंदाला विचारण्यात आलं की सुनीता त्याच्या चुका नेहमी सांगते का, तेव्हा गोविंदानं आपल्या खास शैलीत उत्तर दिलं. तो म्हणाला की तिनं स्वतः खूप चुका केल्या. मी तिला आणि तिच्या संपूर्ण कुटुंबाला अनेकदा माफ केलंय.